महाराष्ट्रामध्ये सध्या राजकारणाचा धुराळा उडालेला आहे. प्रत्येक गोष्टीत राजकारण आणि प्रत्येक गोष्टीत स्वार्थीपणा हाच या राजकीय मंडळीच्या हेतूमधून दिसून येतोय. एकीकडे मोठ्या मोठ्या बाता मारायच्या आणि सरकार स्थापन झालं की त्या गोष्टी दुर्लक्षित करायच्या. सर्वात महत्त्वाचा अविभाज्य घटक म्हणून ज्या घटकाकडे पाहिलं जातं तो घटक म्हणजे शेतकरी. आज शेतकरी संकटात आहे. शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन मंत्री फिरून येत आहेत की दौरे करून येत आहेत की एखादा या ठिकाणी फक्त पाहणीचा दौरा आटोपून येत आहेत, हे सर्व काही सुरू असतानाच या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या नेमकं मनामध्ये काय आणि दिलेलं आश्वासन पूर्ण करण्याची वेळ आली आहे की नाही याच्या संदर्भातला हा एक रिपोर्ट. महत्त्वाचं म्हणजे आज ओला दुष्काळ जाहीर करा. शेतकऱ्यांच्या घरात पाणी, शेतात पाणी, शेतामध्ये शेत राहिलं नाही, संपूर्ण शेत हे पाण्याखाली आहे, शेतात माती राहिली नाही. असा संकटाचा सामना करत असताना या शेतकऱ्यांच्या बांधावरती केवळ दौरेच होऊ नये तर त्यांना मदत मिळावी. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे नेते असतील, सत्ताधारी असतील, यांच्याकडूनच सर्वसामान्य जनतेच्या अपेक्षा आहेत. मात्र आपण दिलेले आश्वासन पूर्ण करण्याची वेळ आल्यानंतर सरकारकडे पैसा राहत नाही. फोडाफोडीचं राजकारण करत असताना, खोक्यांचं राजकारण होत असताना आणि यामध्ये आता आपल्याला काहीही स्वार्थ दिसत नाही का, असंही आता सर्वसामान्य शेतकरी विचारू लागलेला आहे. केंद्रात मोदी सरकार, राज्यात फडणवीस सरकार आणि पैशाची आपल्याला कमतरता नाही. सर्वात जी डी पी आपला आणि सर्वात टॅक्स देणारा आपलाच महाराष्ट्र. मात्र आज महाराष्ट्रावरती संकट आल्यानंतर शेतकरी कर्जमाफीची मागणी घेऊ लागलेला आहे. मात्र उद्धव ठाकरेंच्या मागणीला सरकार आता दुर्लक्षित करत आहे. उद्धव ठाकरेंना जे जमलं ते फडणवीसांना जमलं नाही, हीच आता सांगायची वेळ आलेली आहे. सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये ठाकरेंचं एक प्रतिमा आणि अस्तित्व कायम दिसून येत आहे. ठाकरे बांधावरती गेले, शेतकऱ्यांना धीर दिला, आम्ही कायम सोबत आहोत हे सांगितलं. शेतकऱ्यांनी आपल्या घरातील माणूस असल्यासारखं त्यांच्याकडे कैफियत मांडली आणि ठाकरेंनी शब्द दिला, बँकाचं कर्ज माफ करण्यासंदर्भात मी रस्त्यावर उतरेल, या ठिकाणी सरकारशी भांडेल, मात्र कर्जमाफी आपण करूनच घेऊया. हे तेच मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे आहेत की ज्याने शेतकऱ्यांचं दोन लाखापर्यंत कर्जमाफी केली होती. मात्र फडणवीसला आपले वायदे आणि वचन काय आहे ते आठवावे लागतात.
पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत.
शेतकऱ्यांचा सात बारा करूया कोरा कोरा.
सरकार आलं सुद्धा, विराजमान झालं, मुख्यमंत्री झाले, मात्र शेतकऱ्यांचा सात बारा काही कोरा झालेला नाही. अभ्यास समिती नेमलेली आहे आणि कर्जमाफी अशी वारंवार करता येणार नाही, असे शब्द फडणवीस यांनी आज एका ठिकाणी बोलताना दाखवलेत. अभ्यास समिती आमचा योग्य वेळी कर्जमाफीचा मुद्दा घेऊन येईल आणि योग्य वेळी कर्जमाफी करू, यापेक्षा कोणती योग्य वेळ येणार आहे फडणवीस सरकार, आपणच सांगा, असा सवाल शेतकरी विचारत आहे. आपणच दिलेला शब्द पूर्ण होऊ शकत नाही. सरकार स्थापन होऊन बरेच महिने लोटले, मात्र आपण सरकारमध्ये नसताना काय भूमिका घेतात फडणवीस ते ऐका.
हे करू ते करू, रोज नवीन कारण सांगितले जातात. कधी सांगतात केंद्रातनं पैसा यायचा आहे, कधी सांगतात राज्यातनं पैसा यायचा आहे, कधी सांगतात बँकेतनं पैसा यायचा आहे. ज्याला मदत करायची असते त्याला बहाणे कधीच सुचत नाही.
यावरून फडणवीस सरकारची भूमिका काय आहे आणि कर्जमाफीच्या संदर्भात कधी समिती नेमणार, कधी अहवाल येणार आणि कधी योग्य वेळ येणार, यावरून शेतकऱ्यांमध्ये चर्चा जोरदार सुरू आहे. ठाकरे होते तेच बरं होतं. ठाकरेंच्या काळात मालालाही भाव होता आणि न मागताही कर्जमाफी झाली होती. मात्र फडणवीस हे पुन्हा एकदा फसवण्याच्या तयारीत आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा.